फिरंगी वखार लोखंडाचे विळे, परी ते निराळे गुणामोल. पायरी प्रतिमा एकाची पाषाण, परी ते महिमान वेगळीची. तुका म्हणे तैसा नव्हतील परी, संतजन सरी सारिखिया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज व्यावहारिक भेद संतांच्या ठिकाणी नसतात हे सांगताना अभंगात म्हणतात की तलवार, बस्तारा आणि विळा हे सर्व काही लोखंडापासून तयार झालेले असतात, परंतु प्रत्येकाचे गुण हे भिन्न भिन्न असल्यामुळे मोलही भिन्न भिन्न आहे. पायरी आणि देवाची प्रतिमा ही एकाच दगडापासून बनलेली असते, परंतु देवाची प्रतिमा ही पायरीपेक्षा अधिक श्रेष्ठ आणि त्याचा महिमाही अधिक श्रेष्ठ असतो. तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणेच संत आणि सामान्य माणसे हे दिसण्यास जरी सारखी असली तरी संतांचा महिमा हा सामान्य माणसांपेक्षा श्रेष्ठ असतो. रामकृष्ण हरी.